गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बत्तीस सुटला. बी कंपनी आयोजित भव्य दिव्य असे मैदान ॲडव्होकेट विठ्ठल साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातला गाडी क्रमांक बत्तीस आणि बत्तीस मध्ये लढत आहे. इकडे आड्याल सोमा पळतोय, त्याच्या पड्याल तिकडं अतिशय सुंदर. ए मागणं गाडी आली, गाडीवर लक्ष द्या. एक नंबर तासात. हा वळवा तेहतीस वळवा.
बच गयो. कसं आहे?
बज गयो नाही, बैलानं शिंगाव घेतल्यावर मगच कळणार. एन के फोटो स्टुडिओ भाळवणी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. निलेश सेठ कदम बारक्या बस की खाली. अय गाड्या सोडून येणार. अहो या बाहेर ना बघा गाड्या वळेत. वळा तेहतीस वळा. अट्टी आणि तट्टीची लढत बत्तीस मध्ये झाली. कॅमेराचा आधार घेतला जातोय बत्तीस ला. स्क्रीन.